आज अ, सारसोळा गावामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर लाखाचं मच्छीमार मार्केट आमचे ज्येष्ठ नगरसेवक काशीनाथ दादा पाटील यांच्या शुभ हस्ते इथे करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण सर्व बघितलं, सगळे सारसोळा ग्रामस्थ, नगरसेवक, आजी माजी सर्व उपस्थित आहेत. आरोप करणारे आरोप करत राहतात. निंदकाचे घर असावे शेजारी, तेव्हाच माणूस सुधारतो. ही पालिकेची वास्तू आहे. आमदार निधी देण्याचं काम मी केलेलं आहे. माझी भूमिका एवढीच आहे की जिथे जिथे विकास कामं राहिलेली आहेत वीस वीस वर्ष, त्या विकास कामाला एक लोकप्रतिनिधी म्हणून फंड देण्याचं काम माझं आहे आणि मी दिलेलं आहे. बाकीच्या प्रक्रिया या महानगरपालिकेने करायच्या असतात. त्यांचे इंजिनियर, आर्किटेक्ट, मला आता कळलं ओ सी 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 ते त्यांच्याकडे कामकाज चालू आहे, ते होईल. नव्या मुंबईमध्ये अनेक टावर, अनेक गावामध्ये इमारती, अनेक लोकप्रतिनिधींच्या इमारती, त्यांना सी सी नाही, ओ सी नाही, त्या का पाडल्या नाहीत? त्यांच्यासाठी आवाज का उठवला नाही? या गोर गरीब महिला, या मच्छीमार महिला, या वंचित महिला यांचं एखादी वास्तू जर बनत असेल, तिथे येऊन वर्षभर खो घालणं, वास्तू होऊन न देणं, वास्तूतल्या महिलांमध्ये भांडणं लावून देणं, एक एक जणी तीन तीन गाळे घ्या, कार्यक्रम न होऊन देणं आणि ओ सी सी सीचा विषय काढणं. आज या कुकशेत गावामध्ये इतक्या वस्तू निर्माण झालेल्या आहेत. किती वास्तूच्या ओ सी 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 आहेत, किती वास्तूंमध्ये कार्यक्रम चालू आहे, किती वास्तू बंद आहेत. हा बंद वास्तूचा पैसा कोणाचा आहे? नव्या मुंबईच्या लोकांचा आहे, जनतेचा आहे. आपल्याला कमिशन मिळावं, आपलं नाव व्हावं, त्यासाठी लोकांचा पैसा वापरून अनेक इथे इमारती उभा केलेल्या आहेत. त्या इमारतींचा जायजा घ्या, त्या कोणी उभा केला, का उभा केला, कोणाला किती पैसे मिळाले, का त्या इमारती अजून सुरू होत नाही? आम्ही तर या महिला पावसात बसतात म्हणून हा लोकार्पण सोहळा त्यांना देण्याचं कार्य केलं. आपण बघितलं गेल्या महिन्यात किती पाऊस होता. या बिचारा पावसात म्हातारा भगिनी आमच्या तापानी पणपणल्या तरी बसत होत्या. आयुक्तांना सांगितलं लोकार्पण करा, तुम्ही अनेक इमारती बांधल्या आहेत पण अजून लोकार्पण केलेला नाहीत. त्या बिल्डिंगी इमारती खराब व्हायला आल्या, मग ही इमारती पंच्याहत्तर लाखाची खराब करायची का? या लोकांना त्या सुविधा द्यायच्या नाही का?